नांद्या पुढं चल तू जरा. ए पुढं बघ ना तू, मी बघतो माझ्या पद्धतीने.
आईला सोन्या, आपल्यावर जर एखादा संशय आला काय करायचं रे?
काय करायचं नाही भो, टिंगराला पाहायला आणि पळायचं.
तुम्हाला काय ऐकले आहे का रे? देवाने चांगले तोंड दिले ना तुम्हाला बोलायला, नीट काय बोला ना जरा.
ह्याला तर काय अक्कलच नाही भो, जेव्हा तोंड उघडीन तेव्हा नुसतं तोंड शेत बाहेर पडते का?
वार वा, माझ्या तोंडातून शिवाय बाहेर पडते, तो तोंडातून आबरू बाहेर पडते का?
एक काम करता तुम्ही दोघं बी, तुम्ही दोघं असेच भांडायचं, मी जातो घरी.
वार वा, सुट्टीच्या दिवशी अभ्यास सोडून तुझ्यासाठी इथवर आलो आणि तो आता आम्हाला सोडून बाता करतो का?
अ भो, आतापर्यंत माझं पुस्तक लिहून वाचून पाठ झालं असतं, नाहीतर रविवारी दिवशी घराच्या बाहेर पण येत नाही मी.
असं का? वारे पठे खाली भेटला भाऊ, वर नका भेटू परत मला.
चेष्टा केलेला का तुझी?
चालूच असतंय.
मग काय चाललंय इथं तुमचं, काय चाललंय?
ह्याच्यात ह्याच्यासाठी आधीच झक मार लागती, कुठं राहती कुठं नाही,
खालच्या गल्लीला राहते का,
का वरच्या गल्लीला राहती,
अस
कोणा शेजारी राहते,
इकडं राहती का तिकडं राहती?
असं का? तो बापा याच्या बापाचं नाव काय?
लोखुजी.
भाऊ तू उगाच लखू इथे करा ज्याला मला आलं बरं का. तू असा लांब पाहिजे ना आरणार एखाद्या अमेरिकेला तिकडं.
जाऊ दिला का?
चला.
श्यामले, जरा लवकर लवकर काम आटपीत जाय. तसं पण आहे ना, सकाळी लवकर उठल्यावर लवकर कामं होतात. तुम्हाला तर काय आहे, सवयच नाही ना लवकर उठायची.
हा गप बस तू, लय नको तोंड चालू, चल पटकन.
गप्पस ना तू, मज्जा घेऊन दे ना.
हा गप बस तू.
चल मग काना काना पाय चालव. ते काय ना, तुझं पायच नाही निघायचा इथून.
हम्म.
पाहिलं ना त्या भेटन का नाही रे घर?
भेटन ना,
हम्म
भेटणार ना आपण, बघू पुढं.
भेटन ना.
आता पार रोड यायची वारी आली बाबा, आणून का घर भेटणार काहीच काय ना.
अरे सबर का फल मिठा होता है.
कसं काय मिठावं आता हे?
भेटन ना का?
अहो भेटन ना, कवर बघायचं कवर नाही.
भेटन भेटन
हो
आईला सोन्या, तुझ्यासाठी जीवा उदार होऊन इथपर्यंत आलो.
भेटन ना.
घरच्यांना सांगितलं खेळायला चाललो आणि तुझ्या संग पडतो.
एक काम करतो मग, दळ बरं दळ
अरे माझ्या दुसऱ्यावरचा विश्वासच उडालाय.
तुझा दोस्तीवर विश्वास उडून चालला, तू पण जा ना मग उडवत.
ए तू गप, मी काय सांगतो ते ऐकून घ्या.
हे त्याचं ऐकून घे. बोल शंकर दादा,
हे लोकांच्या पोटात कावळे ओरडतात, माझ्या पोटात कुत्रे ओरडायला लागले.
काय तुला तर मी लय नालायक समजायचो, तू तर माझ्या मनातली गोष्ट ओळखली. वा शंकर, तूने मेरी मुख की बात छीन ली. ए चल ना सोन्या का, चल ना. ए सोन्या
तुम्ही मलाच गाडणार आहेत का?
लय भूक लागली सोन्या.
चल ना, चल ना, चल चल चल.
बरं बरं चला.
आईला पाच वडापावची जागा करतो.
काय ग, काय झालं?
काय नाही ग, कधी कधी मला तुझ्याकडे बघून भीतीच वाटते.
भीती वाटती का? मी काय बोकडे बिकडे होय?
तसं नाही ग, आजकालच्या काळात एवढं एकनिष्ठ कोण राहतं ग. आणि तसं पण तुझ्या जागेवर दुसरं कुणी असती तर निघून गेली असती. आजकालच्या पोरांना नाही कळायचं खरं प्रेम, त्याच्यामुळे भीती वाटते ग.
हे बघ, विश्वास ठेवला ना की सगळं काही होतं, आणि जेवढं आपल्या हातात आहे ना तेवढं निभवायचं, बाकी द्यायचं सगळं सोडून.
पण हे बघ, मी तुला आत्ता पण सांगते, त्या पोरांचं काही खरं नाही. आणि तसं पण आहे ना, मला त्या श्यामेचा लय राग येतो. कसलं ग त्याच्या नाकावर एवढा राग? तू एवढा बोलायचा प्रयत्न करती, काय होतं त्याला बोलायला?
मला त्याच्या रागाचं काही नाही वाटत ग, कारण त्याच्या रागाला पण काहीतरी कारण आहे, आणि मला त्याच्या विश्वास आहे की एकदा तरी तो माझ्याशी बोलन आणि सारं काही ठीक होईल.
कधी कधी तो विश्वास बघितला की मला श्यामाची क्यू येते. एवढा विश्वास तोडला नाही म्हणजे बरं.
काय बी वंगळ बोलू नकोस, जीव जाईल माझा.
म्हणूनच तुला म्हणते एवढं जीव नको लावू. मी आधी कडू बोलते आणि मग गोड, पण एकदा जीव अडकून बसलं की सोडणं अवघड असतं. तुझ्यासाठी जीव तुटतो ग माझा. बरं चल, नको लई विचार करू. माझं म्हणणं सगळं खोटं होऊ आणि तुझं म्हणणं सार्थ होऊ.
ग बस थोबाड तोंडे, ले वाटा वाटा चालत ना थोबाड, उचलतो हांडा आणि डळ घरी. बोलायला सांगा तेवढं फक्त.
मला रानदेडीने जेवलात तुम्ही, मग दीडशे रुपये गेले भाऊ.
अहो खाल्ल्यावर तुला पुण्य लागणार आम्ही.
तू तुम्ही ना पक्के दुष्काळातून आले ते माझा अंदाज भाऊ.
कसं आहे ना बाबा, पोटात गेलं का मग डोकं चलतं रे.
डोकं चलत नाही, डोक्याला पाय फुटते.
डोक्याला पाय फुटत आहेत, डोकं चलत आहे बी.
हा हा
तो डोकं पळत आणि तो डोकं चलत,
हा
चालतं.
तो डोकं चालू.
ऐक आता, शिवाय आपल्या गावाकडे जायचं रोड, ह्या रोडने आता कना कना घरी जायचं.
हां घरी जायचं.
हो
हा
बर चल.
उई चाल इकडून टपकलो.
सोडा मला तुम्ही, काटच करतो तुम्ही, सोडा. ए मला सोडा तुम्ही, आता काटच करतो, सोडा मला तुम्ही, सोडा मला.
दा तिच्या बाळा, तू हबाड बंद कर, चल गपचित.
नाही मला सोडा, मी त्याचा काटच करतो. असले आवड वाशी ते बाबा.
ह्याला बघून लपायचं मला नाही पटलं.
अरे पटायचं जाऊ दे, सगळ्या शेजारी चालणार आहेत. तुम्हाला कळतं काय?
अरे चला चला, खरे खरे डोके तुला.
खाली बस.
ते आलंय. येत आहे सगळं. हे देवा, वाचवा. हे देवा, घर भेटू दे रे बाबा.
माझ्या माग माग पळू राहिले तुम्ही.
हे देवा.
माग बघ माग. तू काय करतो इकडं?
येतो आला. अरे तू काय करतो इकडं?
माझ्याच गावात येऊन मलाच विचारतो का कोण आहे तू?
उगत गावात आलो भाऊ ना, असा चोळा असता ना तुला. हा उगत इथं जायची.
ग बस.
पिंपळगावचे पैलवान आणि बांधखेलगावचे पैलवान यांची जंग कुस्ती लागलेली आहे. सगळ्यांचे टाळ्या वाजवून अभिनंदन करावे. ए, वाजव टाळी.
काय टाळी वाजव तू? काढलो लाग डोक्याला लागला करू शिकाय. हे दादा सोड रे दादा, सोड सोड. शंकर सोड ना.
समजून सांग यांना.
ओ चोळीन तुला.
सांगतो रे मी दोघांना सांगतो. का डोक्यात आपरा करू शिकाय? हा हे जाऊ दे रे दादा, जाऊ दे.
ए लक्ष्मी, पाणी आण गं जरा.
घे. कुठे गेलतात?
गावातच होतो, अजून कुठं जायचं?
त्या उज्ज्वला बाई आल्या होत्या, त्यांना म्हटलं पट्टी येईलच आता, थांबा जरा. अहो पण लईच गरानं घालत होत्या, म्हणत होत्या असं करायचं तसं करायचं. मी म्हटलं चार पाच दिवसात येईलच पट्टी आता, जरा तेवढं जाऊन तरी बघा येणार आहे का नाही कधी ते.
अगं पट्टी आली ना, म्हणूनच एवढा वेळ लागला मला.
हा का?
हा पट्टी आलेली आहे ना.
अगं बाई बरं झालं बघा.
त्या दिप्याच्या ट्रॅक्टरचे पाच हजार, बियाणावाल्याचे, रोट्यावाल्याचे, सगळं सगळं मिटून आलो मी.
हां हां बरं झालं.
आता काय आहे हे बा, आता त्या उज्ज्वला बाईचे आणि ते बाकीच्यांचे,
हां हां हां. आणि ते किराणावाल्याचे बी राहिले, ते बी पैसे मागत होते.
अगं ते किराणावाल्याचं बी मिटून आलो.
मिटवलं का?
हां आता हे एवढे राहिलेच, हेच जपून वापर.
बरं. काय उपयोग झाला बरं? खाल्लं आणि पोट गेलं, एकच झाला बरोबर.
जाऊ दे, काही गोष्टी सवय झाली का काही त्रास नाही वाटत त्याचा. तशी सवय करून घ्यायची या गोष्टीची पण. ते काय नवीन आहे का आपल्याला आता?
अहो पण भाव येईल भाव येईल म्हणून कांदा राखून ठेवला, शेवटी पदरात काय पडलं? हां
जाऊ दे, मी येतो कपाशीकडे चक्कर मारू.
बरं, लवकर या.
हां हा हा येतो.
हे काय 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 तुला काय म्हणणार, तुला बी अक्कल नाही. तुला आहे ना साधारण काय नाही भांडणच लागले.
अरे सोन्या, तुझं काय म्हणलास मग उचलून आपलं असतं, पण त्यामुळे गप बसलो.
अरे पैलवानाच्या पोटच्या ग बस, माहिती आहे मला.
अरे मला सांग, तारे उचलून माझं घरी आणि नंतर मला एवढं संडास लागली.
तू एक काम कर, तू ना त्याला जाऊन विचार, नाही त्याच्या शेजारी जाऊन बस, मला बाकीचं माहिती.
आई मग मला म्हणायचं नंतर दगडाची सवय का?
एक काम करतो आता, तू आता गपची बसतो का?
हा तसं नाही, जिथं नंतर बसलाय का ते दगड नाही आखी ढेकळच येतं.
अरे माझ्या भाऊ, तू आता गपची बसतो का? पाया पडू का आता? पाया पडू तू त्याशिवाय जागेवर येणार नाही. तुला एका बांबूत कार्यक्रम करतो मी, चल तू पुढे.
हो नाही नाही,
दीड तास झाला गबस म्हणतो तरी डोकं फिरतो. मग माझ्या डोक्यात काय गणगण चालू आहे काय नाही.
आता का बस, आता का बस, आता का बसतो.
गपची चल ना मग गपगुमाने. तू बोल पुढं, तुला सांगतो.
हे सोना नाही जायचं ना.
ए गप चल ना.
ए, झालं बा, ऐक ना एकदा.
अरे गपची चल.
मग एकदा ऐक ना. अरे तुला खुशखबर सांगायची.
काय
अरे पुढे चल, सात नवीन चालल्यात.
साध नाही कधी
अरे त्या मामाच्या मागं बघ, सात नवीन चालल्यात.
शंकर, दिवसभर जेवढी मेहनत केली ना एका सेकंदात गायब झाली.
हा ना, पाय पडला.
चल पुढे पाय पडू. हट.
काका पॉपकॉर्न दाखवता का?
दोनशे. दोनशे. ठीक आहे, घेते मग नंतर. घ्यायचं नाही काही नाही, विचारून जाते फक्त.